27,000 एकर शेती या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून गिळंकृत करायचा हा विषय या ठिकाणी आहे. हा रस्ता 27,000 एकरातून या ठिकाणी जाणार आहे याची माहिती 20 दिवसात जर शासनानं काढली असेल तर मला वाटतं या अधिकाऱ्यांना पुरस्कार द्यावा लागेल. एवढी घाई करून हा रस्ता नेमका कॉन्ट्रॅक्ट कुणाला देणं जाणार आहे यासाठी हा रस्ता केला जातो काय? आम्हाला वारीला जाणाऱ्या माणसांना हा रस्ता मागितलेला नाही तुमच्याकडं. तो वारकरी आमचा चालतच पंढरपूरला त्या ठिकाणी जातोय. हा कॉन्ट्रॅक्टरांच्या सुपीक डोक्यातनं आलेला हा रस्ता आहे. प्रचंड विकास समृद्धीतून कुणाचा झाला हे सगळ्या राज्यानं बघितलेलं आहे. आता 56,000 रुपये कर्ज प्रत्येकाच्या डोक्यावर तुम्ही काल टाकलेलंच आहे बजेटमधनं. सभापती महोदय, एक अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं, कारण की जवळजवळ 27,000 एकर शेती या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून गिळंकृत करायचा हा विषय या ठिकाणी आहे. सभापती महोदय, उत्तर बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की साधारणपणे 17 देवस्थानं जोडण्यासाठी हा रस्ता केला पाहिजे अशा पद्धतीची उत्तरामध्ये या ठिकाणी वाक्यरचना आहे. नेमका हा रस्ता ही शक्तीपीठ जोडण्यासाठी आहे का इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेल्या कॉन्ट्रॅक्टरना कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी आहे का कॉन्ट्रॅक्टरांच्या हिताचा आहे, हे उत्तरामध्ये सभापती महोदय आपल्याला लक्षात येईल. आणि शासन किती गतिमान आहे, एवढं शासन गतिमान झालं तर मला वाटतं राज्य आणखीन स्पीडनं पळेल हे उत्तरामधून आपल्याला लक्षात येईल. आपल्याला सभापती महोदय 7/2/2024 ला या शक्तीपीठ महामार्गाची आखणी करण्यात आली म्हणून या उत्तरामध्ये आलेलं. 28/2/2024 ला हा राज्य महामार्ग म्हणून घोषित करण्यात आलं. म्हणजे 20 दिवसामध्ये हे जी आखणी करून 12,589 गट हे हुडकण्यात आले. हा रस्ता 27,000 एकरातून या ठिकाणी जाणार आहे याची माहिती 20 दिवसात जर शासनानं काढली असेल तर मला वाटतं या अधिकाऱ्यांना पुरस्कार द्यावा लागेल 20 दिवसामध्ये. आणि त्याचबरोबर लगेच 7/3 ला या संदर्भात भूसंपादनाची अधिसूचना काढण्यात आली. 50-50 वर्ष प्रकल्प झालेत या राज्यामध्ये, त्यांच्या संदर्भातल्या पुनर्वसनाचे निर्णय आम्ही प्रलंबित या ठिकाणी पाहतो. एवढी घाई करून हा रस्ता नेमका कॉन्ट्रॅक्ट कुणाला देणं जाणार आहे यासाठी हा रस्ता केला जातो काय? नागपूर रत्नागिरी हायवे ऑलरेडी अस्तित्वात आहे. हा हायवे अस्तित्वात असताना आता नव्यानं हा हायवेची गरज त्या ठिकाणी का सरकारला या ठिकाणी वाटली? हा सगळा घोळ बघितल्यानंतर सभापती महोदय, वर्धा जिल्हा एक ऐतिहासिक जिल्हा आहे, महात्मा गांधीजींच्या वास्तव्याने पुनीत झालेला जिल्हा आहे. हा गोव्याला जोडण्याचा प्रयत्न, याच्यामागे कुठली विचारसरणी आहे का, ही शंका या ठिकाणी निर्माण होते. पावनार जे गाव आहे त्याला एक ऐतिहासिक वारसा आहे. त्या ऐतिहासिक वारसा विनोबा भावेंचा असेल, आमटे साहेबांचा असेल, सिंधुताई सकपाळ असतील, अनेक दिग्गज मंडळींचा ऋणानुबंध असणारा हा जिल्हा आहे. आणि नेमकं या रस्त्यामागचं धोरण हे शासनाचं कॉन्ट्रॅक्टरांच्या हिताचं धोरण आहे. हा रस्ता कुठलं निवेदन आलं हे मला शासनानं सांगा. एखादं निवेदन आलं शेतकऱ्यांनी, एखादं निवेदन आलं की हा रस्ता झाला पाहिजे, ही भूमिका मांडली. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे गेला, कोल्हापूर रत्नागिरी हायवे गेला, संकेश्वर मार्गे जाणारा कोकणाला गोव्याला जोडणारा हायवे झाला, गगनबावड्याला मार्गाने जाणारा हायवे त्या ठिकाणी झाला. कुठेही लोकांनी विरोध केलेला नाही. कोल्हापूरमध्ये या कुठल्याही रस्त्याला लोकांनी विरोध केलेला नाही, भूसंपादन झालेलं आहे. या रस्त्याला जो विरोध आहे, कारण की पॅरलल मार्ग या रस्त्याला प्रचंड असा पॅरलल मार्ग असताना फक्त कोण हुजूर आहे यातलं आम्हाला माहित नाही. काल रवींद्र चव्हाण साहेब म्हणले की गोवा मुंबई हायवेत कोणतरी हुजूर आहे. आता इथं हुजूर कोण आहे मंत्री महोदयांनी जाहीर करावा. जी हुजूर आहे की ज्यांच्यासाठी हा रस्ता त्या ठिकाणी केला जातो, मागणी नसताना हा रस्ता, आमचं म्हणणं आहे सभापती महोदय, शक्तीपीठाबद्दल एवढीच आपुलकी श्रद्धा असेल, 86,000 कोटीपैकी 5-5 हजार कोटी रुपये या सगळ्या शक्तीपीठाला द्या. आम्हाला वारीला जाणाऱ्या माणसाला हा रस्ता मागितलेला नाही तुमच्याकडं. तो वारकरी आमचा चालतच पंढरपूरला त्या ठिकाणी जातोय. तुळजाभवानीला जाणाऱ्या माणसाला रस्ता मागितलेला नाही आहे. तुम्ही तुमच्या सुपीक डोक्यातनं, हा कॉन्ट्रॅक्टरांच्या सुपीक डोक्यातनं आलेला हा रस्ता आहे. पॅरलल याला रस्ते त्या ठिकाणी सभापतीमध्ये प्रचंड आहेत. टोल 1500-2000 रुपये असणार आहे. आज विमानाच्या तिकिटानं नागपूर ते गोवा 4,500 मध्ये माणूस जातो. तुमचं पेट्रोल डिझेलचा खर्च 10-12 हजार रुपये येणार आहे. तुम्ही म्हणता 8 तासात 10 तासात या ठिकाणी माणूस जाणार. मागणी नाही कुणाची, गरज नाही. आणि म्हणून सभापती महोदय याच्यावर प्रचंड विरोध या सगळ्या गावांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे. 27,000 एकर शेती आज बाजूला जाणार आहे. त्याचबरोबर कृष्णेचा महापूर असेल, पंचगंगेचा महापूर असेल, या सगळ्याची पार्श्वभूमी या रस्त्याला आहे. आता बजेटमध्ये कालच सरकारनं जाहीर केलंय, कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पुरामुळे होणाऱ्या जीवित वित्त हानी टाळण्यासाठी 200 कोटी रुपयाचा प्रतिसाधक्षम विकास कार्यक्रम. इकडं 200 कोटी रुपये तुम्ही घालायला लागलाय की पूर थांबवण्यासाठी, आणि दुसऱ्या बाजूला मात्र या रस्त्यावर 200 कोटी. त्यामुळं आणि इकडं 48 पूल बांधणार आहेत की ज्या पुलाच्या माध्यमातून पुराला या ठिकाणी निमंत्रण त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून जवळजवळ 94% सुपीक जमीन या शक्तीपीठ मार्गामधून या ठिकाणी शेतकऱ्यांची घेतली जाणार आहे. नेमकी या मार्गातून शक्ती कुणाला मिळणार आहे? या सगळ्या मार्गावर अधिकाऱ्यांनी जमिनी घेतलेल्या आहेत का? समृद्धीचा अनुभव प्रचंड आहे राज्य शासनाला, प्रचंड विकास समृद्धीतून कुणाचा झाला हे सगळ्या राज्यानं बघितलेलं आहे. आणि म्हणून हाच पॅटर्न आम्हाला या शक्तीपीठ मार्गामध्ये या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणून आमची सभापतीमध्ये सरकारच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे, शेवटचं वाक्य यातलं आहे, परिस्थितीचा आढावा घेऊन शेतकरी भूधारक यांना विश्वासात घेण्यात येईल. त्यानंतर सदर प्रकल्पाचे भूसंपादन प्रकरणी शेतकऱ्यांचे भूधारकांचे नुकसान होणार नाही या दृष्टीने कारवाई. आमची मागणीच नाही आहे, मागणी चौपट दर द्या, दहापट दर द्या, मागणीच नाही आहे. आमची मागणी आहे हा रस्ता रद्द झाला पाहिजे, गरज नसलेला रस्ता आहे. 86,000 कोटीचा, आता 56,000 रुपये कर्ज प्रत्येकाच्या डोक्यावर तुम्ही काल टाकलेलंच आहे बजेटमधनं. 86,000 कोटी अजून वाढवून अजून किती वाढवणार आहात कर्ज? त्यामुळे शासनाला आमची विनंती आहे सभापती महोदय की हा रस्ता कुठल्याही परिस्थितीत रद्द झाला पाहिजे. ही आमची प्रामाणिक भूमिका विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत कोकणापर्यंत सगळ्यांची आहे. त्याबद्दल शासनानं स्पष्ट भूमिका मांडावी अशी आमची अपेक्षा आहे.
सभापती महोदय, पवनार वर्धा ते पत्रादेवी सिंधुदुर्ग हा जो आपला शक्तीपीठ महामार्ग आहे, या महामार्गाचं लक्षवेधीला उत्तर देण्याच्या पूर्वीच मी अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो की या महामार्गाच्या संदर्भामध्ये जसं आता सन्माननीय सदस्य महोदयांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या पद्धतीचे काही निवेदन, काही आंदोलनं या महामार्गाच्या संदर्भामध्ये झाली आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि MSRDC विभागाच्याही वतीने जे स्थानिक शेतकरी बांधव आहेत, जे स्थानिक मंडळी आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, या सर्वांच्या भावना जाणून पुढचं मार्गक्रमण त्या ठिकाणी केलं जाईल. हा प्रकल्प किंवा इतर कोणताही प्रकल्प जनभावनेच्या विरोधात त्यांच्या भावना डावलून किंवा दडपशाहीने कुठलंही काम केलं जाणार नाही. सर्वांना विश्वासात घेऊनच पुढील मार्गक्रमण त्या ठिकाणी करण्याच्या संदर्भातले निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः त्या ठिकाणी दिलेले आहेत.
सभापती महोदय, आपण या महामार्गाच्या संदर्भामध्ये ज्या काही भावना व्यक्त केल्या, मला आपल्या या माध्यमातून सभागृहाच्या माहितीकरता सांगायचं आहे की खऱ्या अर्थाने 9 मार्च 2023, तुम्ही जे आता 24चा उल्लेख केला, हो, पण ते उत्तराची सुरुवात तुम्ही नाही सांगितली. हो, त्या उत्तराच्या सुरुवातीलाच सांगतोय मी, त्या उत्तराच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे 9 मार्च 2023च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्येच या प्रकल्पाची घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर मग आत्ताच्या घडीला जी काही प्रोसेस संपन्न झालेली आहे, साधारणपणे मोजणीच्या संदर्भातलं कलम 15(4) जे काही असतंय की स्थानिक पातळीवरचे उपविभागीय अधिकारी यांना भूसंपादन अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येते आणि मग ती पुढची प्रोसेस चालू होते. तर इथपर्यंत याचं मार्गक्रमण त्या ठिकाणी झालेलं आहे. साधारणपणे महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग हा 12 जिल्ह्यातील एकूण 39 तालुक्यातून 372 गावांमधून प्रस्तावित आहे. हो शिंदे साहेब, मी या संदर्भातलं जे काही भावना आहेत त्या भावना मी सुरुवातीला स्पष्ट केल्या. तुमच्या भावनांचा आदर करणार हे आधीच स्पष्ट केलं मी, परंतु या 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 प्रकल्पाचं महत्व जे तुम्ही काही पार्टली अधोरेखित पण केलंय, परंतु इतरही जे काही त्याचा महत्व आहे, मला वाटतं की साधारणपणे 12 जिल्ह्यातल्या वस्तुस्थिती आहे की 9385 हेक्टर यासाठी लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत, स्थानिक शेतकरी बांधवांशी संवाद केला जाईल. त्याच्यातनं काही ठिकाणी काही निवेदनांमध्ये ही पण मागणी आहे की हा रस्ता झाला पाहिजे, काही निवेदनांमध्ये ही पण मागणी आहे की याच्यात काही चेंजेस करा, असे चेंजेस केले तर आम्हाला मान्य आहेत, अशी पण निवेदन आहेत. आणि म्हणून स्थानिक पातळीवरच्या सर्वांशी संवाद करूनच पुढे या महामार्गाचं मार्गक्रमण केलं जाईल.
शशिकांत शिंदे. शशिकांत शिंदे.
केली ही कोल्हापूरच्या असलेल्या जनतेची. कोल्हापूर हा सुपीक असलेला प्रदेश आहे, जिल्हा आहे आणि तिथल्या शेतकऱ्यांनी अनेक वेळेला आपलं योगदान दिलेलं आहे जमिनी देण्याचं. स्पेसिफिक मध्ये आणि नावं काय सुंदर देतात, समृद्धी मार्ग, शक्तीपीठ मार्ग. नावं बघितल्यानंतर लोकांना अगदी त्या रस्त्याचं इतकं महत्व वाटलं पाहिजे अशा प्रकारचं आहे. फार वर्ध्यापासून, विदर्भापासून गोव्यापर्यंत जाण्यासाठी आपण मार्ग काढताय, त्याला पर्यायी मार्ग आहे. आपला नेहमी नियम आहे. आपण मागच्या वर्षी मला MSRDCने, अगोदर MSRDC फायद्यात आहे का तोट्यात आहे ते सांगावं, आणि मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी बरेच महामार्ग असे हे वेगवेगळ्या राज्यात ते जिल्ह्याला जोडणारे जाहीर केलेले आहेत, अजूनही सुरू झालेले नाही आहे. म्हणजे मी उदाहरण देतो, सातारा सांगलीपासून तो कोल्हापूरला जाणारा एक रस्ता सुद्धा आपण मंजूर केलेला आहे. ह्या सगळ्या महामार्गाला आपण निधी उपलब्ध करून देणार का? हे पैसे नसताना आपण कशासाठी हे करताय मला कळत नाही. आणि विशेष म्हणजे हे फक्त लोकांची मागणी आहे का, तर लोकांची मागणी नाही आहे असं समजतंय. मग लोकांची मागणी नसताना हे कंत्राट काढण्यासाठी 86,000 कोटी हे आपण कुठून उपलब्ध करणार आहात? एकतर राज्याचं आपण कर्जबाजारी झालेला आहात, म्हणजे जे आवश्यक नसेल त्याला प्राधान्य देण्याचा अट्टास कशासाठी? आणि म्हणून आमचं विनंती आहे की हे रद्द करावे अशी मागणी जर बहुमताने असेल, आपण कुठल्याही शेतकऱ्यांची जमीन घेताना आपण त्याला विश्वासात घेतल्याशिवाय जमीन घेणार नाही आणि कुठली कारवाई करणार नाही, हा रूल आहे. MIDCचा असो किंवा आपला असो. आणि एक एक वेळा त्यांनी रस्त्याला आणि वेगवेगळ्या कामासाठी ती रस्त्याला जमिनी जर दिली असेल तर परत जमीन ॲक्विजिशन करायचं नाही, असा सुद्धा नियम आहे. मग विरोध होत असताना आमचं स्पेसिफिक उत्तर आपल्याकडून माहिती पाहिजे, हे काम आम्ही रद्द करतोय असं तुम्ही जाहीर करणार आहात का?